नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज खमंग अशा लागणारे batata pohe बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. पोहे करण्यासाठी एक वाटीभर पोहे, एक बटाटा, मोहरी, जिरं, मीठ, हळद, तेल, टमाटर, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, कांदा एवढं साहित्य घेतलंय. आता पोहे स्वच्छ धुवून भिजत घालू आपण. हे कापायचं, हे कांदा हे कापायचा होतो. हे असं भिजत घातलंय बघा, त्यात पाणी बिणी ठेवलं नाही, धुवून नितळून काढलंय. आता कांदा कापून घेते, आपल्याला बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. आता आपल्या रानातलं यंदा पांढरं कांदा लावलं होतं बघा, ते आपल्याकडे पांढरा कांदा आता सगळा आला निघलाय, तर लाल कांदा नाही सध्या. आता देठ काढून मिरच्या कापून घेते. आता कांदा कापून झालाय. आपल्याला बारीक मिरची पण कापायची बघा. मिरच्या दोन तीनच घेतल्या बघा मोठ्या, दोन कवळ्याच येतात. मिरची तिखट आहे, तुम्हाला तर माहिती आहे गावरान मिरची, त्याच्यामुळं थोडीच मिरची घेतली.
आपल्याला कोथिंबीर पण बारीक कापायची बघा. आता कोथिंबीर कापाय घेतली. आता टमाटा कापून घेते. आता टमाटा पण आपल्याला बारीकच कापायचा आहे बघा. आता जास्त पिकल्यामुळं ते कापा नाही बघा, आता चेमतोय, कडक टमाटा राहिला नाही. दोन चार दिवस झालं तोडलेला. आता बटाट्याचे साल काढून घेते. बटाट्याला माती बघा जरा वरनं, म्हणून त्याला छालून घ्यायचं, नाही तर एवढं काय नसतं बटाटा छालायला बी. आणि कुठं कुठं ह्या असा किडकाय. आता बटाटा छालून झालाय, कापून घेते. आपल्याला बटाटा पण पातळ बारीकच कापून घ्यायचा आहे बघा, म्हणजे ह्याच्याबरोबर कांद्याबरोबर त्याच्याबरोबर शिजून निघतो.
आता बटाटा धुण्यासाठी काढून घेते बघा कढईत. हो का, आता स्वच्छ धुवून घेते बटाटा. आता चुलीवर कढई ठेवून घेते. आता कढईत तेल टाकून घेते. आता तेल तापलंय, मोहरी टाकून घेते तेलात. आता थोडं जिरं टाकून घेते लगेच. कढीपत्ता टाकून घेते. आता बटाटा टाकून घेते आधी. बटाटा हलवून घेते जरा. बटाटा जरा तळसून द्यायचा आणि मग कांदा आणि मिरची टाकायची. बटाटा कांद्या त्यात भाजायचा नाही चांगला म्हणून आधी टाकलाय. आणि तुम्ही म्हणता शेंगदाणे का टाकले नाही, पण आपण त्याला बटाटा घातलाय त्याच्यामुळं त्याला आम्हाला शेंगदाणा आवडत बी नाही तर पहिले, पण ती बटाटा बी टाकलाय त्याच्यामुळे मी शेंगदाणा टाकणार नाही आज. आता बटाटा थोडा तळसून निघलाय त्याच्यामुळे आता कांदा आणि मिरची टाकून घेते ह्याच्यात. आता दोन्ही संगच टाकते.
आता चांगला असा हलवून मिरची ही सगळं मिक्स करून चांगलं भाजून घ्यायचं बघा आता, म्हणजे सगळं एकसारखं भाजून. आता बटाटा कांदा चांगला तळसलाय. आता टमाटर टाकून घेते ह्याच्यात, थोडं हलवून घेते. आता हळद टाकते थोडी. आता मीठ पण चवीपुरतं टाकून घेते आणि हलवून घेते. आता हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यात पोहे टाकून घेते. आता हलवून घेते. आता ह्याचा मस्त ही असं हलवून खालीवरी करून मस्त मिक्स करून घेते. आता हे. आता असं कधीतरी पोहे करून खावा तुम्ही. आता ह्या चवीला ना आपण ते करतो का शेंगदाणे हे टाकून कांदा, त्या चवीत आणि ह्या चवीत बघा किती फरक पडतोय पोहे खाण्याला. ही पोह्याला जास्त चव येते. ह्याला आपण टमाटा बटाटा मिक्स केला. आता पोह्याला काय लय उशीर शिजायला लागत नाही. तेव्हा मस्त पोहे झाले तेव्हा. आता ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेते लगेच. आता कोथिंबीर मिक्स करून घेते ह्याच्यात. हे झालं आपलं batata pohe तयार. कोणाकोणाला आवडले असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.